मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपला व्हिडिओ जो आहे तो आहे गव्हाण कशी तयार करायची याबद्दल. ॲक्च्युली मला एका शेतकऱ्याचा फोन आला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या फार्मवरती जी गव्हाण बांधली आहे, तर त्यांना असं म्हणणं होतं की माझ्या फार्मवरती सुद्धा मला एक गव्हाण तयार करायची, फिक्स गव्हाण, तर त्याचं मोजमाप आपण कसं घ्यायला पाहिजे. खरं तर ही गव्हाण परफेक्ट आहे असं मी म्हणू शकत नाही, पण या गव्हाणीचे मी तुम्हाला मेजरमेंट वगैरे सगळं दाखवतो, ज्यामुळे तुमच्या फार्मवरती जर तुम्हाला गव्हाण बांधायची असेल तर तुम्हाला थोडीफार बांधण्याच्या अगोदर माहिती राहू शकते. यासाठी मी हा व्हिडिओ तयार करतोय. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल सगळ्यांचे आभार. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ह्या चॅनलवरती आणत असतो. भरपूर शेतकरी बांधवांनी आपल्या बजेटनुसार आपलं shed बांधलेलं असतंय आणि जसजसं आपल्या इन्कमला सुरुवात होती तसतसं त्या गोट फार्मसाठी लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी तो तयार करत असतो. मग आता हे सगळ्यांच्या बाबतीत सारखंच आहे. जर आपण shed बांधलं तर ते आपल्या गव्हाणीच्या बांधायला जे काही बजेट लागतं आपल्याकडे असेलच असं काही नाही. मग आपण याची बांधणी ही shed बांधल्यानंतर करतो. खरं तर ह्या shed बांधणीमध्ये आपलं त्याचं काही गव्हाण कुठं बांधायची काय ह्या सगळं प्लॅनिंग आपलं बहुतांशी नसतंच. आमच्या फार्मवरती सेमच झालं आहे. आम्ही जो फार्म बांधला तो जवळपास 24 बाय 50 या पद्धतीने बांधला. मग आता आमच्यासाठी एक चॅलेंज उभं राहिलं होतं की आपण <clears throat> गव्हाण कशा बांधायच्या. सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की आपण उचल मांडीच्या ज्या गव्हाणी आणतो त्या दोन सेंटरला ठेवू आणि त्यानंतर आपण एक छोटंसं पार्टिशन टाकून मेल आणि फिमेल वेगवेगळ्या करू. पण आता कंडिशन अशी होत होती की ज्यावेळी आम्ही बाहेरून चारा वगैरे किंवा कुट्टी वगैरे आणून टाकत होतो त्यावेळी त्या सर्व शेळ्या आपल्या भोवताली एकदम जमा होत होत्या आणि आपल्याला चारा टाकणं मुश्किल होत होतं. मग आता विषय असा झाला की आपल्याला बांधायचं तर आहे, शेळ्या सेपरेट राहायला पाहिजे आणि एक छोटासा पॅसेज आपल्याला चालण्यासाठी राहायला पाहिजे. त्यासाठी ही जी आपण भिंत बांधली आहे त्या भिंतीच्या जवळच एक जवळपास एक 3 फुटाची जागा आपण सोडली आहे चालण्यासाठी आणि त्यानंतर एक फुटाची आपण गव्हाण तयार केली, 1 फूट 2 इंच. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकताय की हा जो मोकळा पॅसेज आहे, मग हा जवळपास आपण म्हणू शकतो की हा जो मोकळा पॅसेज आहे यामध्ये आपण चालत जाऊन आणि प्रत्येक गव्हाणीमध्ये आपण चारा टाकू शकतो. आता आपण या गव्हाणीचे मोजमाप बघू, आपण कशी तयार केली, काय तयार केली आहे, त्या पद्धतीने तुम्हाला थोडी आयडिया येऊन जाईल. गव्हाण बांधतेवेळी सर्वात अगोदर आपल्याला जो प्रश्न पडतो की गव्हाणीची हाईट किती ठेवायची, त्यानुसार मी तुम्हाला दाखवतो. आता आपण आपल्या फार्मवरती सोजत जातीवरती काम करतो, म्हणजे आपली usmanabadi जी जात आहे त्यापेक्षा सोजत जातीची फ्रेम जी आहे ती उंच आहे, म्हणजे ती उंची जास्त आहे. त्यामुळे आता आम्हाला सुरुवातीला प्रश्न पडला होता की आपण गव्हाण उंचीला 1.5 फूट घ्यायची की 1.75 फूट घ्यायची.
आता मी तुम्हाला दाखवतो की आपण गव्हाणीची हाईट किती ठेवली आहे. आपल्या शेळ्यांच्या हाईटनुसार मी ही जमिनीपासून जवळपास 1 फूट 9 इंच किंवा 1 फूट 9.5 इंचाच्या आसपास आपण याची हाईट ठेवली आहे. याची रुंदी आहे <clears throat> जवळपास 1 फूट 2 इंच. मग आता या रुंदीप्रमाणे आपण फ्रेम तयार करून घेतली आहे. आता 1 फूट 2 इंचाची जी आपण काही फ्रेम तयार केली आहे याच्यामध्ये हा जो पत्रा आपल्याला दिसतोय तो आपण 1.5 फुटी पत्रा घेतला आहे रुंदीला. मग आता 1.5 फुटी पत्रा घेऊन त्याला फोल्ड केलं आहे आणि तो दोन बाजूला या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपण स्क्रूने या पत्र्याला दोन्ही बाजूंना फिक्स करून घेतलं आहे. एका ठिकठिकाणावरती जवळपास 1.5-1.5 फुटावरती आपण त्याला स्क्रू मारलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि याची जी खोली आपल्याला तयार झाली आहे ती मी तुम्हाला दाखवतो. या पत्र्याची खोली जवळपास आपल्याला 5 इंच इथपर्यंत भेटली आहे. या ठिकाणी तुम्ही 2 फुटी पत्रासुद्धा बेंड करून टाकू शकताय. त्याची जवळपास आपल्याला 3-1 इंच अजून खोली वाढवू शकता तुम्ही. आता आपला एक प्रश्न येतो की हा जो पत्रा किंवा ही जी खोली आपण ठेवली आहे ती ही एवढी सफिशियंट आहे का? जर तुम्ही स्टीलच्या दुकानात, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला स्टील भेटतं हे, तर या दुकानात जर गेले तर यासारख्या गॅल्वनाइज पत्रा, म्हणजे गॅल्वनाइज पत्रा आपण या ठिकाणी वापरला आहे. या गॅल्वनाइज पत्र्याचे रोल येतात. रोल म्हणजे जवळपास 3 फुट रुंदीचे रोल येतात. मग आम्ही काय केलं, एक जवळपास ही आपली जी लांबी आहे ही 15 फुटाची लांबी आपण पकडली आहे आणि ह्या 15 फुटाच्या लांबीसाठी आम्ही 3 फूट रुंद असलेला पत्रा एक 15 फूट घेऊन आलो. खरं तर हा पत्रा आणताना जर तुम्ही गेले तर अर्धा किंवा 1 फूट जास्त ठेवा, कारण की जर चुकून तुमच्या फ्रेमची लांबी जर वाढली तर त्या ठिकाणी पॅच दिला जातो आणि तो पॅच तुमच्या शेळ्यांच्या तोंडाला लागू शकतो. यासाठी 1-2 फूट तुम्ही जास्त जाणार, कापून टाकण्याची वेळ आली तरी काहीही प्रॉब्लेम नाही. मग आता आम्ही आणलेला जो पत्रा होता तो सेंटरला कट करून 1.5-1.5 फुटाचे आम्ही तयार केले. आता आमच्या म्हणजे माझ्या स्वतःच्या मतानुसार की ही जी खोली आहे ही एकदम परफेक्ट आहे. त्यांची जी मान आहे या फ्रेमला लागत नाही आणि जेवढं टाकलं आहे तेवढं ते पूर्ण संपल्याशिवाय आम्ही दुसरं टाकत नाही. त्यामुळे माझं वेस्टेज जे आहे ते आम्ही कमी केलं आहे. आता ही जी आपण गव्हाणीची फ्रेम तयार झाली ती तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ही आपण 1 फूट 2 इंच बाय 15 फुटाचं मी तुम्हाला मोजमाप दाखवतोय. आता हा जो पत्रा आपण घेऊन येतो ना याची थिकनेस खूप कमी असते, जवळपास 0.5 mm म्हणजे 1 मिलीमीटरचा अर्धा या पद्धतीने त्याची थिकनेस असते, म्हणजे त्याची जाडी असते. मग हा पत्रा आपण हाताने दाबला तर दाबला जातो. मग आता हा पत्रा असाच लावून चालणार आहे का? तर नाही. तर आपण ह्या ठिकाणी ह्या पत्र्याला खालच्या बाजूने जवळपास 2-2 फुटावरती त्या पत्र्याच्या खालच्या बाजूने असा रोल केलेली पट्टी लावलेली आहे सपोर्टसाठी. चुकून जर एखाद्या वेळी आपले जनावर किंवा शेळी वगैरे याच्यात जर आली चुकून तर चांगला स्ट्रॉंग सपोर्ट भेटण्यासाठी आपण ह्या पट्ट्या लावल्या. आता याच्याच बरोबर हे जर तुम्ही बघशाल, हे आपण उभे पिलर जे लावलेले आहेत, जे बॉक्स पाईप जे लावलेले आहेत, त्या बॉक्स पाईपला आपण एक खालच्या बाजूला जो एक पाईप लावला आहे शेळ्या बाहेर येऊ नये म्हणून, तर त्या पाईपला या ठिकाणी आपण सपोर्ट दिलेले, तुम्ही बघू शकता या ठिकाणी या ठिकाणी हा एक सपोर्ट इथं वेल्ड केला आहे आणि हा एक सपोर्ट इथं वेल्ड केला आहे. आता ह्या ज्या आडव्या पट्ट्या आपण लावल्या, जे आडवे जे पाईप लावले यांचं मोजमाप किंवा हे कसं करायचं हे मी तुम्हाला आतल्या बाजूने दाखवतो. आता हे जर तुम्ही बघितलं तर ही जी गव्हाणीची हाईट आहे, आता मी ज्या ठिकाणी पकडलं आहे ही गव्हाणीच्या फ्रेमची हाईट आहे आपली 1 फूट 9 इंच जवळपास. तर याच्या खाली इक्वल डिस्टन्सवरती म्हणजे सारख्या मापावरती आपण दोन पाईप लावलेले आहेत चौकोनी. तर यांच्यामुळे काय होतं आहे की शेळी आपली गव्हाणीच्या खालून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत नाही. आता जो खालचा जो पाईप लावला आहे हा पाईप कशासाठी लावला आहे तर हे बघा, हे जे आपण गव्हाणीला जे सपोर्ट केलेले आहेत ते ह्या पाईपला आपण वेल्ड केलेले. मग आता ह्या गव्हाणीची हाईट आणि गव्हाणीच्या खालचे जे दोन पाईप लावले आहेत त्या यांचे आपले मोजमाप झालेलं आहे. आता याच्यावरती काय करायचं, आता आम्ही सुरुवातीला या ठिकाणी जवळपास 1 फुटाची हाईट आम्ही गव्हाणीपासून घेतली. मग आता होत कसं होतं की सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या शेळ्यांना गव्हाणीची सवय नसते. मग ते काय प्रयत्न करतात की समजा आपण जर बाहेरून काही जर त्यांना खाद्य आणलं तर ते ह्या गॅपमधून बाहेर पडायचा प्रयत्न करायचे. मग आता व्हायचं कसं की काही शेळ्या बाहेर निघून जायच्या पण काही अडकून जायच्या. मग आम्ही यासाठी एक सोल्युशन काढलं जे की मी तुम्हाला बाहेरच्या बाजूने दाखवतो. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की <clears throat> आपण ह्या फ्रेमपासून 1 फुटावरती जो चौकोनी पाईप लावला आहे त्याच्या खाली मी एक पट्टी लावलेली आहे, कारण की हे जे अंतर होतं ते आपल्या जनावरांना किंवा शेळ्यांना सवय लागण्यासाठी एक जास्त अंतर होत होतं, ते यातून बाहेर येत होते. त्यासाठी आम्ही हे बघा इथं स्क्रूने एक पट्टी लावलेली, ही टेम्पररी पट्टी लावलेली आपण त्यांना बाहेर येता येऊ नये म्हणून. मग आता जर समजा आपल्याला गरज पडली तर आपण हे दोन स्क्रू काढून ही पट्टी काढून पण घेऊ शकतो. पण ज्यावेळी तुम्ही गव्हाण तयार करत असाल त्यावेळी या फ्रेमपासून तर हा बॉक्सचा जो काही अंतर आहे ते 1 फूट किंवा 1 फूट 1 इंच 2 इंच या पद्धतीने ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरचे जे काही आपण दोन पाईप लावले हे हाईटवरती, तर हे जवळपास फक्त ते बाहेर पडू नये यासाठी आपण एक अडथळा म्हणून आपण त्यांना लावलेला आहे. जसं की आता जर तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी खर्च कमी होण्यासाठी मी 3 पाईप लावणार होतो इथं, पण हे आपण एकच पाईप लावला आणि एवढा ओके, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही येत. मग आता बघितलं तर हा जवळपास आहे ना आपण 1 फूट 2 इंच 1 फूट 2 इंच या पद्धतीने आपण हे पाईप लावलेले. या फ्रेमसाठी आपण जो चॅनल वापरला आहे तो 1 बाय 1चा चॅनल वापरला आहे. थिकनेस म्हणजे त्याची जाडी तुम्ही तुमच्या बजेटनुसार घ्या, कारण की याच्यात दोन प्रकारचे चॅनल भेटतात, एक जास्त जाडीचा आणि एक कमी जाडीचा. पण आपल्याला हे ह्या फ्रेमपासून जास्त असं तरंगतं असल्यामुळे मी जरा जाड पद्धतीच्या जास्त थिकनेसचा चॅनल इथे वापरला आहे.
हा जो पाईप आपण वापरला आहे तो 1 बाय 1 म्हणजे 1 इंच बाय 1 इंच या पद्धतीचा पाईप वापरला आहे. खालपासून तर वरतीपर्यंत हे सगळे आपण 1 बाय 1चे वापरले. आता याच्यामध्ये मी कमी थिकनेसचा घेतला आहे, याचं कारण तुम्हाला सांगतो. आपण जी ही हाईट पकडली आहे ही जवळपास 5 फुटाची आहे आणि या 5 फुटाच्या हाईटसाठी जो मी 2 बाय 2चा पाईप वापरला आहे तर तो त्याची थिकनेस किंवा त्याची स्ट्रेंथ चांगली आहे. मग आता आपल्याला पाहिजे होता फक्त त्या दोघांमध्ये एक सपोर्ट आणि हा सपोर्ट आपण डायरेक्टली वेल्ड केलेला आहे आणि याची थिकनेस किती कमी असली तरी त्याचा काही परिणाम होत नाही, फक्त एक शेळ्या बाहेर येऊ नये हा आपला हेतू आहे. मग आता विषय कुठं आला की ज्यावेळी आता आपण ही भिंत बघतो, या भिंतीवरती जर बघितलं तर शेळ्या काय करतात की खाऊन वगैरे झालं की याच्यावरती जाऊन उभ्या राहतात. मग एक अडचण इथं निर्माण झाली होती, मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जर बघितलं तर ह्या भिंतीवरती शेळ्या उभ्या राहून या गॅपमधून येण्याचा प्रयत्न करत होत्या. मग आता ज्यावेळी आमचं काम चालू होतं त्यावेळी आमच्या हे लक्षात आलं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी 2 ॲडिशनल अजून एक 2 पाईप आम्ही लावून घेतले, ज्यामुळे शेळी या ठिकाणी उभी राहिली तर या ठिकाणून येऊ शकत नाही. आता हे जे उभे सपोर्ट जे आहे ते आपण 5-5 फुटावरती दिलेले, 5 फूट लांबी आणि 5 फूट उंची या पद्धतीने. हे 5 फुटावरती देण्याचं कारण असं की हे जे आपण पोल वापरलेले आहेत हे कमी थिकनेसचे वापरले, त्यांना चांगला सपोर्ट येण्यासाठी आपण हे 5 फुटावरती याची हाईट घेतली. तर टोटल आपण जे काही 40 फूट म्हणजे 20 फूट आणि 20 फूट असे जे कंपार्टमेंट तयार केले तर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला टोटल 9 सपोर्ट लागलेत. आता ह्या ठिकाणी जे आपण 5 फुटाची जी हाईटचे जे उभे सपोर्ट लावलेले आहेत तर याला खाली ग्राउंडिंग करण्यासाठी म्हणजे जमिनीवरती ठोकण्यासाठी आपण ही प्लेट वापरलेली आहे आणि या प्लेटला 4 अँकर बोल्ट लावलेले, कारण की आपल्या फार्मवरती आपण फार्म बांधताना खाली कोबा केल्यामुळे हे असं करावं लागलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या फार्मवरती खाली मुरुम आहे, ज्यांनी मुरुम टाकला आहे त्यांना कमीत कमी 1 ते 1.5 फूट खाली तुम्हाला शिमिटाने एक गट्टू तयार करण्याची गरज आहे. त्यामुळे जो हा पाईप तुम्ही यूज करणार आहे हा 5 फुटाचा जर तुम्ही घेतला तर अजून 1.5 फूट खाली जाईल, या पद्धतीने याची कटिंग करा, नाहीतर याची हाईट प्रमाणापेक्षा जास्त कमी होऊन जाईल. मग आता आपण काय केलं आहे की हे जे पूर्ण तुम्ही कंपार्टमेंट बघू शकताय, मला काय करायचं होतं की शेळ्यांना कंपार्टमेंट पण तयार करायचं होतं आणि आपल्याला गव्हाण पण तयार करायची होती. यासाठी आम्ही काय केलं की कंपार्टमेंटलाच खेटून एक दरवाजा ठेवला. आता हा दरवाजा तुम्ही बघू शकताय, या दरवाजाला आपण या ठिकाणी असं लॉक करतो म्हणजे हा कंपार्टमेंट पूर्ण आपला तयार होतो. आणि जर आपल्याला पॅसेजमधून ज्या काय आपण मोकळा आवार ठेवला आहे त्या आवारातून शेळ्या आपल्याला ह्या पूर्ण ह्या पॅसेजमध्ये घालायच्या आहे तर आपण काय करतो, हा जो दरवाजा आहे हा दोन वापरांसाठी आपण केला आहे. एक तर हा गेट लॉक होण्यासाठी आणि दुसरा म्हणजे या भिंतीला लॉक करतो, ज्यामुळे आलेल्या शेळ्या आपल्या दरवाजाकडे पळून जात नाही आणि ह्या डायरेक्टली या पॅसेजमध्ये जातात. या पॅसेजमध्ये गेल्यानंतर आपण हे लॉक करून घेतो आणि या दरवाजाचा हा जो काही आम्ही गॅप ठेवला आहे, या गॅपचं कारण तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आम्ही पाण्याची बादली ठेवतो. आता प्रत्येक शेळी पाणी ह्या गॅपमधून डोकं घालून या ठिकाणी पाणी वगैरे पिते, कारण की जर बादली आतमध्ये ठेवली तर ते सांडवण्याचं प्रमाण वाढलं होतं, त्यामुळे आम्ही हे थोडंसं आयडिया करून केलेलं आहे. आता तुम्ही त्या ठिकाणी जी गव्हाण बघितली त्याची लांबी आपण 15 फूट ठेवली आहे. सेमच ही आहे, याची पण आपण लांबी जी आहे 15 फूट ठेवली आहे. दोन कंपार्टमेंट केले, दोन कंपार्टमेंटला वेगवेगळे आपण गेट तयार केलेत. हा कंपार्टमेंट माझा मेलसाठी आहे आणि तो कंपार्टमेंट माझा फिमेलसाठी आहे. मग आता या लांबीनुसार तुम्ही विचार कराल की या लांबीमध्ये किती शेळ्या एका वेळी खाऊ शकता. तर माझ्या बघितल्याप्रमाणे कमीत कमी 16 ते 17 शेळ्या ज्या आहे, आपले मेल फिमेल कोणी असो, 16 ते 17 शेळ्या आपल्या आरामशीर खाऊ शकता. त्यापेक्षा जास्त जर आपण करायचा प्रयत्न केला तर त्यांना जागा भेटत नाही. दुसरं एक शेतकरी काय करतो की या ठिकाणी उभे गज लावण्याचा प्रयत्न करतो. आता जर तुम्ही गज लावले तर त्यांना जो काही मोकळा स्पेस आहे चरण्यासाठी तर तो भेटत नाही, त्यामुळे आम्ही ते गज लावलेले नाही. तुम्ही लावायचे तर लावू शकता, परंतु ते 2 ते 3 दिवस थोडा प्रॉब्लेम होतो, त्यानंतर त्यांना सवय होऊन जाते आणि त्यानुसार ते खायला सुरुवात करतात. आता हे जे आपण कंपार्टमेंट बघितले, आता बांधतेवेळी आम्ही थोडासा प्लॅन करूनच केलं, कारण की होणार तर एकदाच आहे, आपण फिक्स करतोय सगळ्या काही गोष्टी. त्यानुसार आम्ही इकडच्या बाजूला एक 10 बाय 10ची एक खोली तयार केली, जी समजा आपल्या शेळ्या वगैरे आजारी असतील किंवा डिलिव्हरीसाठी आलेल्या असतील तर त्या कंपार्टमेंटमध्ये आम्ही टाकतो, किंवा झालेली पिलं आपली त्या कंपार्टमेंटमध्ये असतात. मग आता ह्या कंपार्टमेंटसोबत ते कंपार्टमेंट करणं खूपच गरजेचं होतं, कारण की ज्यावेळी पावसाळ्यामध्ये आपला पाऊस चालू असतो आणि आपल्यांना जर चारा वगैरे आपण जास्त ज्यावेळी पाऊस नसतो त्यावेळेस कुट्टी करून ठेवतो आणि तो स्टोरेज करण्यासाठी आपण त्यामध्ये ठेवतो. आता भरपूर जणांचं म्हणणं असेल की हा जो एवढा तुम्ही पॅसेज सोडला हा विनाकारण वेस्टेज झालेला आहे. तर याचं कारण तुम्हाला सांगतो. ह्या भिंतीवरती आपण शेडनेट लावलं आहे. ज्यावेळी वादळी पाऊस येतो, भरपूर वेळा येतोच, पावसाबरोबर वारं वगैरे असेल त्यावेळेस त्यातून आलेलं जे पाणी आहे, थुवार जे आहे ते डायरेक्ट गव्हाणीत पडू नये. आणि दुसरी गोष्ट, आपला हा जो पॅसेज आहे पावसाळ्यामध्ये आपण वापर करतो की चारा जर आपण कापून आणला आणि त्या कंपार्टमेंटमध्ये जर आपल्याला जागा नसेल तर ह्या ठिकाणी आपण चारा ठेवतो, किंवा जी कुट्टी आपण करून ठेवलेली असते ती गोण्यांमध्ये भरून ठेवतो. त्यामुळे हा पॅसेजसुद्धा आम्हाला वापरात येतो. शेळी डिलिव्हरी होते आणि त्यांची पिल्लं पाजण्यासाठी आपण ह्या पॅसेजचा वापर करतो. ह्या पॅसेजमध्ये 3 ते 4 शेळ्या ॲट अ टाईम आम्ही ठेवून पिल्लं वगैरे पाजतो, त्यामुळे ह्या पॅसेजचाही आम्हाला पूर्ण वापर होतोय. मग आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघितलंय, हा परिपूर्ण व्हिडिओ असं नाही, पण तुम्हाला एक जस्ट आयडिया येण्यासाठी की आपल्या फार्मवरती जे आपण गव्हाण बांधतोय याची हाईट, रुंदी, उंची आणि कंपार्टमेंट कसे तयार करायचे यासाठी हा आपण व्हिडिओ तयार केला आहे. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि जे व्यक्ती असे काही गव्हाण वगैरे तयार करत असतील तुमच्या माहितीतले तर त्यांना हा व्हिडिओ शेअर केला तर त्यांना नक्कीच फायदा होईल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो होता तो म्हणजे ह्या गोष्टीला खर्च किती आला. आता खर्च जर बघायला गेलं तर मी हे सगळं काम एकत्रित केल्यामुळे आपल्याला असं गव्हाणीचा खर्च असा वेगळा करता येऊ नाही शकत, पण तरी पण मी एक सर्वसाधारण लागलेल्या मटेरियलची सगळे काही मोजमाप आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती देतो. त्याप्रमाणे तुम्हाला थोडी आयडिया होऊन जाईल. जवळच्या स्टील शॉपमध्ये जाऊन तुम्ही त्या पत्र्याची, त्या पाईपाची वजनानुसार किंवा या सगळ्या गोष्टीनुसार तुम्ही कोटेशन काढू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही प्लॅन करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.